जय श्रीराम मित्रांनो, मी Sunuannagagarepatil, सुंदर माझं गाव श्री क्षेत्र Tambhere येथून. मित्रांनो, श्रीराम जन्मोत्सव सोहळा, सुंदर माझं गाव श्री क्षेत्र Tambhere, आज सोहळ्याचा 10वा दिवस म्हणजे सांगता. आज संध्याकाळी या ठिकाणी दशावतारी सोंगांचा कार्यक्रम होता असताना दिसत आहेत. आता या मंडपाचे कापडं सर्व काढून झालेले आहेत. आदरणीय भगत नाना यांच्या मार्फत दरवर्षीप्रमाणे सालाबादप्रमाणे यावर्षी ती सेवा फक्त मजुरी घेऊन दिली जाते. भगत नाना यांच्या बरोबर प्रभू रामचंद्रांचे आशीर्वाद कायम राहो हीच प्रभू रामचंद्रांच्या चरणी प्रार्थना. नमस्कार डॉक्टर. आपण पाहता चॅनल सुंदर माझं गाव श्री क्षेत्र Tambhere, असं गाव लोकसहभागाचं दुसरं नाव, जिथे राहतात घराचं घरपण, माणसाचं माणूसपण आणि गावाचं गाव पण टिकवणारी माणसं. धन्यवाद मित्रांनो. या ठिकाणी सर्व कर्मचारी सेवा देताना दिसत आहेत. ते कुठे गेले बाबा दुसरी? ओ खान साहेब, हात वर करो. ते झाकून ठेवा ना, त्याच्यात उडत ना ते.
20 रुपये राहिले त्या दिवशी असं नाही गोळ्याचे.
कसले? रामदेव आपल्या रामदेव राव.
नाही राहता असं नाही नाही व्यावसायिक आपण असं करीत असतंय.
नाही नाही, काही नाही.
सुट्टे नाही म्हणे मग.
काय होते?
उलट मला आहे ना घरी डायरेक्ट जाता आलं नाही तर घरी जाऊन प्रेक्षक दुख.
झालं ना व्यवस्थित पण?
हो हो, एकच नंबर काम झालं.